सो गाईज, आमच्या सोसायटीतली होळीचं सेलिब्रेशन आहे. ही होळी पेटवलेली आहे, म्हणजे पेटवलेली नाही, सॉरी, ही होळी आहे. सो आज संध्याकाळी सेलिब्रेशन आहे. मी म्हटलं थोडंसं ग्लिम्स तुमच्यासाठी घ्यावे हे पण, सो घेतलेले आहेत.
ते प्रेशरने ना नळ खाली यायचं.
नाही, मी प्रेशर नळाला देतच नाही, माझ्या हातावर लोड आहे. गाईज, आम्ही इथे आज्ञाचे बलून्स फुगवत आहोत. हे बघा,
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती. हे बघा, अजून एक दाखवते.
थांबा दाखवते मी इकडून, जास्त चांगलं क्लिअर दिसतं.
हा आहे पर्पल कलरचा आणि ह्याच्यात खूप कलर्स आहेत जे की तुम्हाला हे बलून्स आपोआप पडतील बघा.
हे बघा, हे बलून्स आपोआप पडतात.
हा वाला पडेल आपोआप माझ्या हातात बघा, ग्रीन वाला.
हॅपी होली गाईज, सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी इकडे यांना कलर लावतो. हॅपी होळी. आज्ञा कम here. थोडंसं बघ. सो आमचं पिट्टुकुला पण इथे रेडी झालेलं आहे होळीसाठी,
अरे कपड्यात पडलं.
म्हणूनच सांगितलं इथेच खेळा.
थांबा, झाडांना पण लावूया.
नको झाडाला नाही.
इथे मी माझ्या आदनूला होळी लाव कलर लावते.
नाही लावते.
अंदाजा पकडा जरा,
अरे खाली नाही खेळायची का होळी? हा.
<laughs> अरे पंजा आला पंजा.
नाच. तुझको बना करके तुझको बना. आम्ही इकडे निघालेलो आहोत, all set for Holi. See balloons पण आज्ञाचे भरून झालेले आहेत, पिचकारी घेतली, कलर घेतले. सो आम्ही जोरात बोला. हॅपी होली गाईस बोला.
शांताबा की चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबा ऐसी बात है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है. हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसे बजते हैं कि जैसे छम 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 छम।
चल ना. इकडे स्वप्नाकडे आलेलो आहोत आपण, बघूया तिची काय रिॲक्शन आहे त्या. तिला माहिती नाही आम्ही येणार आहे.
येते.
रवी झोपले. तुमच्या आई, तुम्ही तर एकदम क्लीन क्लीन आहेत. कसं काय खेळायची तुमच्यासोबत होळी?
तुम्ही तर एकदम साफसुथरे आहेत.
हा ना. माऊ आवाज आहे का त्याचा?
इवा इवा.
या बोलते, जा तिकडे, मला लक्ष आहे तुझ्याकडे. आता घे मग असं मी इज्जत मध्ये लावत होती.
इवा इवाला लावते.
इवाला नको आज नाही, त्यांना हा मस्त वाटतं, त्यांना नाही लावायचं.
ती आधीच लावले, माऊनी लावले.
नाही नाही लावायचं. या ना रवी, तुम्ही पण इकडे.
झालं.
अरे दुसरा कलर तर लावले.
हा.
आत्ताशी झालं सुरू ना, बरं झालं.
नाही, मी केलं मगाशी. Happy Holi,
हे आपण असं हे करूया ना, कलर उडूया द्या आज्ञा.
Thank you.
हॅपी होली करूया. घ्या ना थोडं थोडं.
हॅपी होली.
झालं.
हा, झालं. Happy Holi, happy Holi.
माऊ बघून कर.
होय.
Oh sorry.
द्या, द्या. आता असं पण उडूया का बुमरांग तरी करायला पाहिजे.
हॅपी होळी.
हातात राहू दे नाही. रवीना बोलू.
ते येतील का?
येतील येतील.
हा, येत आहे.
कलर घ्यायला गेले ते म्हणजे बरोबर याल ना.
होते का?
One two three start. Happy Holi.
इकडे कोणी उडवला कलर?
जाऊ दे सुटू.
हॅलो फ्रेंड्स, आज आमची होळी झालेली आहे. आता आम्हाला भूक लागली आहे, तर आम्ही डॉमिनोज मध्ये आलो आहे पिझ्झा घ्यायला आणि घरी जाऊन आम्ही खाणार आहे, इकडे नाही खाणार आहे.
हम्म. ओके ओके.
तर मम्मी गेले पिझ्झा आणायला.
हम्म. सो फ्रेंड्स, ॲक्च्युली असं झालंय की होळी खेळून भरपूर दमलो होतो आम्ही. त्यानंतर अं, सासूरवाडीला गेलो होतो, दुपारी पुरणपोळी खाल्ली. त्यानंतर मग आम्ही थोडी रेस्ट केली. माझं ऑफिसचं काम थोडंसं चालू आहे, ब्रेकमध्ये आलो आहे. आज्ञाची इच्छा होती की तिला पिझ्झा खायचा आहे, सो आम्ही पिझ्झा घ्यायला आलो आहे.
कुठे?
अन्वी गेले आता पिझ्झा घ्यायला आणि पिझ्झा आता आम्ही घरी घेऊन जाऊन मग खाऊ आणि मग तो तसा आजचा दिवस एंड होईल.
बघूयात मग उद्या आणखीन नवीन जोमाने वेगळं काहीतरी करता येईल का.
तर फ्रेंड
सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर फ्रेंड्स, उद्या मी खेळायला जाईल तेव्हा पिशव्या घेऊन.
Bye bye, good night, take care, sweet dreams.
आणि.